नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व काय, ही तिथी का साजरी करतात, तर महात्म्य आणि मान्यता हे जाणून घेऊया. यावर्षी गुरुप्रतिपदा दोन हजार पंचवीस यंदा गुरुवारी गुरुप्रतिपदा आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले असून ह्या दिवशी केलेले नामस्मरण अतिशय पुण्यदायी मानले गेले आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणारी तिथी, त्या तिथीवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्य आणि त्याचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ह्या महिन्यात अनेक व्रत, सण तसेच काही तिथी विशेषतःने साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वैद्य प्रतिपदा या दिवशी गुरुप्रतिपदा असते. गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व, मान्यता आणि ही तिथी साजरी करण्याचे कारण जाणून घेऊया. ब्रह्मांड नायक असलेले दत्तगुरूचे अनेक अवतार, अंशावतार झाले. प्रथम श्रीपाद वल्लभ याच्या दिव्य अवतारानंतर श्री गुरुचा नृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगामुळे श्री गुरु प्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजमागमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या असे सांगितले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी केले अवतार समाप्ती. नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापुराला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्याने आश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून आजच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते अलौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्र जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहे. हा दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. भगवान श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे कोणालाच माहीत नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावाचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखामुळे त्यांचे हे नावे रूढ झालेली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला. त्याच्या या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत असे मानले जाते. पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या चौसष्ट योगिनीची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनी सहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमनापूर्वी भक्तांना अभयवचन दिले आहे. भीमा मर्जा संगमावरील कल्पवृक्षासह अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकाची मनोभावे पूजा करावी असे स्वतः श्री मुन्नसिंह सरस्वती स्वामी म्हणतात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्वितीय व विलक्षण आहे. या पादुका कशापासून बनविलेल्या आहेत हे आजवर कुणालाच कळू शकले नाही. श्री क्षेत्र श्री शैल्यास जाताना भक्तांना आश्वासन दिले की चार प्रसाद पुष्प येतील ती मुख्य शिष्यांनी द्यावी. यापैकी एक पुष्प श्री साईदेवास मिळाले होते. अनेक दत्तावतारी सत् सत्पुरुषांना हे गुरुचरित्राचे मूळ प्रतिवर कडगंची येथे ठेवलेले दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालेले, तेही त्याने त्यांचे वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेले आढळून आले.
धन्यवाद मैत्रिणींनो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्यावर कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून दाबा. श्री दत्त दिगंबर, श्रीपाद वल्लभ दिगंबर, नरसिंह सरस्वती दिगंबर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.